स्प्रेडइट दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. भाजपचे मिशन बीएमसी, आशिष शेलारांच्या जागी नवीन चेहरा, मुंबई अध्यक्षपदी फडणवीसांचे निकटवर्तीय सुनील राणेंची निवड शक्य. बीडमधील सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात मोठी अपडेट, पोलिसांनी दोन आरोपींना ठोकल्या बेड्या. व्हीव्हीपीएटीमधील तफावतीबाबत निवडणूक आयोगाचा मोठा खुलासा, मतमोजणीत कुठेही तफावत नसल्याचे निवडणूक आयोगाने केले स्पष्ट. कुर्ल्यात मृत्यूचं थैमान घालणाऱ्या बस नंबर तीनशे बत्तीसचा पंचनामा पूर्ण, आरटीओने प्रत्येक डिटेल नोंदवली. संसदेचे हिवाळी अधिवेशन, राज्यसभा लोकसभेचे कामकाज बुधवारपर्यंत तहकूब. राज्यात आठ जिल्ह्यात कांदा पीक विम्यात मोठा घोटाळा, लागवड अधिक दाखवून उतरवला विमा. इस्रायलच्या हल्ल्यात सिरियाच्या संरक्षण मंत्रालयाचे संशोधन केंद्र उद्ध्वस्त, इस्रायलकडून शंभरहून अधिक ठिकाणी हल्ले. वाईल्डफायर हे पुष्पा टू एक हजार कोटी कमवून रेकॉर्ड तोडायला तयार. रामायणातील लक्ष्मण उर्मिलेचा न उमगलेला प्रवास, रंगभूमीवर पुन्हा पौराणिक नाटक, उर्मिलायनमधून उलगडणार कथा. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील तिसऱ्या कसोटीच्या वेळेत बदल, तिसरी कसोटी पहाटे पाच वाजून पन्नास मिनिटांनी आणि चौदा डिसेंबरपासून ब्रिस्बेन येथील ऐतिहासिक गाबाच्या मैदानावर खेळवली जाणार आहे.